मित्रांनो, संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांचे येत्या रविवारी दिनांक 16 जून रोजी जाधव पॅलेस येथे होणाऱ्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्ताने विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर उपक्रमाअंतर्गत विविध समाज उपयोगी कार्य हाती घेऊन निराधार महिलांना शिलाई मशीन वाटप करून महिलांना सक्षम करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आलेला आहे. याचबरोबर वाढत्या तापमानाचा विचार करून 1 लक्ष वृक्ष लागवडीचा संकल्प नितीन कदम व संकल्प शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आहे. या सामाजिक उपक्रमादरम्यान बेरोजगार तरुणांना चारचाकी हातगाडीच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करणे, दिव्यांग बांधवांना अत्याधुनिक प्रणालीची स्वयंचलित तीन चाकी सायकल वितरित करणे व शहरात होत असलेल्या रक्तपेढीचा तुटवडा लक्षात घेऊन भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान उपक्रमांची सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत रेलचेल राहणार आहे. सामाजिक बांधिलकी आणि नेत्याप्रती असलेला आदरभाव यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढदिवसाचे वैविध्यपूर्ण सामाजिक उपक्रम होत आहे. मित्रांनो, असा दावा कदम समर्थकांकडून केला जात आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नितीन कदम यांच्या अभिष्ट चिंतन सोहळा भव्य स्वरूपाचा राहणार असल्याचे बोलले जात आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.